अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. सर्वप्रथम सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आज आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन स्वामी संदेश घेऊन आलेलो आहोत. भक्त हो, जेव्हा आपण एखाद्या अडचणीत किंवा संकटात असतो तेव्हा अनपेक्षितपणे एखादी अनोळखी व्यक्ती आपली मदत करून जाते किंवा जे काही घडणार नाही असे काही अपेक्षित नसताना पण घडून जाते आणि त्याचे परिणाम खूप चांगले आपल्याला झालेले दिसून येत असतात. तेव्हा आपण कधी असा विचार करतो का की आता जे काही अनपेक्षितपणे घडलेले आहे ते कुणी घडवून आणले आहे, या संकटातून आपल्याला कसे आणि कुणी तारले आहे, त्याबद्दल आपल्यापैकी कित्येक जण देवाचे आभार मानतात. तर भक्त हो, हा चमत्कार फक्त आपले श्री स्वामी माऊलीच करत असतात. कारण महाराज नेहमी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्त हो, जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहेत तर ते तुम्हाला सगळीकडे जाणवतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा आणि आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करण्यापूर्वी स्वामींना एक प्रार्थना करूयात. गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची, स्वामी सोबत असताना, स्वामी सोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना, स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी, का उगाचच कसली काळजी करावी. स्वामी सोबत असताना, स्वामी सोबत असताना सामोरे जाते मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी असेच नेहमी सोबत राहा माझ्याही आणि इतरांच्याही. हे स्वामी असेच नेहमी सोबत राहा माझ्याही आणि इतरांच्याही. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर भक्त हो, आज स्वामी सांगत आहेत की बाळा, आज तू तुझ्या अंतर्मनाशी संवाद साध. तुझ्या मनाला हे ठणकावून सांग की अरे, संकटांना घाबरू नकोस, दुःखाला घाबरू नकोस. ह्या संकटाच्या बहाण्याने कदाचित तुझे स्वामी तुझ्यातील विश्वासाची परीक्षा बघत असतील. म्हणून स्वामींवरील असलेला विश्वास हा अतूट ठेव, हा विश्वास अभेद्य ठेव आणि संकटाचा सामना करत स्वामींच्या परीक्षेत पास हो. अरे, जो थांबला तो संपला. म्हणून न थांबता आलेल्या परिस्थितीला तोंड देत पुढे जात राहा. मग बघ, विजय तुझाच आहे. अरे भक्त हा परमेश्वराशी विश्वासरूपी नाळेने जोडलेला आहे. जोपर्यंत तुझा आमच्यावर अतूट विश्वास आहे तोपर्यंत आम्ही तुझ्या पाठीशी अदृश्यरित्या खंबीरपणे कायम उभे आहोत. पण मात्र जेव्हा तुझा विश्वास डगमगेल तेव्हा मात्र तू आम्हाला गमावलेला असेल. श्री स्वामी समर्थ. अरे बाळा, मनुष्य हा असा प्राणी आहे की त्याला घागर भरून सुख दिले आणि एक थेंब दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखाचीच चव सांगत बसतो आणि यामुळे तो घागरभर सुखाला विसरून जातो. तसेच तुझ्या जीवनात दुःख असेल पण सुखाचा एक क्षण तरी असेलच ना. तू त्या सुखाच्या क्षणाची किंमत ठेव, फक्त त्याचीच चव चाखून बघ. तू दुःखालाच कवटाळून बसू नकोस. विचार नेहमी सकारात्मक ठेव. अरे बाळा, जेव्हा ईश्वराने मानवाची निर्मिती केली तेव्हा त्याने मानवाला तीन पाने दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिला आणि तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिला. परंतु ईश्वराने जे दुसरे पान कोरे ठेवले ते मानवाच्या हातात आहे. हा मानव जसा जसा जगतो तसे तसे ते पान भरत जाते. या दुसऱ्या पानालाच जीवन असे म्हणतात. म्हणून बाळा, आमचे नामस्मरण करत नेहमी चांगले कर्म करत राहा. म्हणजे तुझ्या जीवनरूपी या पानावर तू जे काही चांगले कर्म केलेले आहेस तेच त्याचेच ठसे उमटत जातील आणि त्याचे परिणाम फार चांगलेच तुला दिसून येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींसमोर उभा होता एक माणूस, हताश, हात जोडत. डोळ्यामध्ये पाणी होते. मनातून पूर्ण मोडून पडलेला होता. तो म्हणाला, स्वामी, काय करू कळत नाही, प्रश्नाचं उत्तरही मिळत नाही. स्वामी म्हणाले, बाळा, विश्वास ठेव.
माणूस म्हणाला, अहो सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणाले, बाळा विश्वास ठेव. आज असं वास्तव्य आहे जिथं आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे याचा तुमच्याकडे काय पुरावा? असा माणूस स्वामींना विचारतो. यावर शांतपणे हसत स्वामी म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख विसरून, विश्वास असतो त्याला खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देतो, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत आपण बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपले सगळे दुःख घेऊन, विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तेथून साथ देतो मी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. म्हणून भक्त हो, परिस्थिती कशी का असेना, फक्त विश्वासच हवा आणि तो विश्वास म्हणजे आपला स्वामी समर्थांवर हवा. श्री स्वामी समर्थ. मग तुमची परिस्थिती कशी का असेना, ती बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण भक्तामध्ये आणि भगवंतामध्ये एकच नाते असते, ते नाते म्हणजे विश्वासाचे. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा आणि तुमचा पण स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच हो स्वामी आई माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.